नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी नेहमीच तुमच्यासाठी काही ना काहीतरी वेगळा कॉन्टेंट आणत असतो, वेगवेगळ्या सेलिब्रिटीजना आणत असतो, पडद्यामागच्या कलाकारांना आणत असतो, पडद्यामागच्या तंत्रज्ञांना आणत असतो आणि पडद्यामागं काम करणारे इतरही अनेक घटक असतात, त्यांनाही मी आणत असतो. त्यातलाच आज एक महत्त्वाचा घटक माझ्याकडे आहे. महत्त्वाची व्यक्ती आज माझ्यासोबत आहेत. नाव आहे बाबासाहेब पाटील. ते राष्ट्रवादी चित्रपट सांस्कृतिक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि अतिशय पुण्यात चांगलं काम करतायत ते. सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो आणि अभिनंदन ह्याच्यासाठी करतो की जो आत्ता खूप महत्त्वाचा मुद्दा गाजतोय सध्या की नाट्यगृहात चित्र प्रतिसाद आणि ते लोकांमध्ये त्याची जनजागृती करणं, ह्यात तुम्ही खूप महत्त्वाची भूमिका बजावली आहेत गेल्या दोन तीन महिन्यापासून. तर नेमका हा ही कल्पना कशी डोक्यात आली आणि ती कशी एक्झिक्यूट केली, इथंपासून आपण सुरुवात करूया.
नक्कीच. अनेक वर्ष मी कुठलाही मराठी चित्रपट आला की पहिली सगळ्यात निर्मात्यांची ओरड आणि अनेक दिग्दर्शकांची पण ओरड असती, मोठमोठे सिनेकलाकार आहेत की मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही, थिएटर मिळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग सतत गेले अनेक वर्ष ह्याच क्षेत्रात असल्यामध्ये दरवेळेस कुठलाही चित्रपट आला की आम्ही त्याच्यामध्ये साधारण थोडंसं अभ्यासपूर्वक लक्ष द्यायचो.
हम्म. बर. हां. बर.
आणि त्याच्यामुळं मग चर्चेतनं हा विषय पुढं आला की आपण नाट्यगृहांमध्ये मराठी चित्रपट दाखवूयात.
हम्म. हम्म.
आणि हे सुरुवात झाल्यानंतर आम्हाला थोडासा प्रश्न होता की नाटकांच्या तारखा, कारण का नाटकांच्या तारखांना धक्का न लावता इतर दिवशी तो चित्रपट लावायचा तर तो सक्सेसफुल होईल का किंवा गर्दी होईल का.
हम्म. बर. बरोबर. हम्म. बर. हम्म. हम्म.
अर्थात हे तर आमचं ठरलेलं होतं सुरुवातीपासून की त्याचा तिकीट दर हा पन्नास रुपयेच आम्ही ठेवणार होतो, कारण का जोपर्यंत तो तिकीट दर कमी होत नाही किंवा तो कमी ठेवत नाही तोपर्यंत आपला मराठी माणूस किंवा महाराष्ट्रातला जो आपला रसिक प्रेक्षक आहे तो साधारण मध्यमवर्गीय घरातला आहे.
हम्म. ओके. बर. हम्म. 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 बर.
तर हे सगळे कल्पना येत असताना मग आम्ही सुधीर मुनगंटीवार त्यावेळेसचे सांस्कृतिक मंत्री होते, त्याच्या अगोदर अमित देशमुख होते, आम्ही दोघांनाही त्या त्यावेळेस निवेदनं दिली होती.
हम्म. हम्म. बर. बर.
नंतर सुधीर भाऊंनी थोडंसं ते मनावर घेतलं, त्यासाठी आम्हाला मंत्रालयात मिटिंगला देखील बोलवलं, आमचं ते सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी त्या स्वरूपाचे आदेश देखील दिले.
बर. बर. हम्म.
मग मधल्या काळात थोडंसं निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर परत निवडणुका झाल्यानंतर आम्ही पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटलो.
हम्म.
उपायुक्त आहेत सांस्कृतिक खात्याचे सुनील बल्लाळ साहेब, त्यांना ही कल्पना मांडल्या मांडल्या त्यांनी दुसऱ्या मिनिटाला होकार दिला आणि ते म्हणले बाबासाहेब आपण हे करूयात, तुम्ही सांगा कशी सुरुवात करायची.
हम्म. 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 उचलून ओके. हम्म. हम्म.
आणि योगायोगाने त्यावेळेस नेमका हॅशटॅग तदेव लग्नम, म्हणजे आमचे मित्र आहेत ते जे शेखर मते आहेत, ते जे निर्माते आहेत, ते म्हणले की आमच्या पिक्चरपासून याची सुरुवात करूयात.
ओके. बर. हम्म. हम्म. वा वा वा.
आणि ती सुरुवात झाल्यानंतर खरा मग सगळा खेळ
कसा रिस्पॉन्स? हे कुठं बालगंधर्वला केलं ना पुण्यात तुम्ही?
बालगंधर्वलाही झालं, पण पहिला प्रयोग झाला तो सगळ्यात यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये झाला.
आणि कोथरूडला. बर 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 बर.
आणि सर तुम्हाला खोटं वाटेल, अक्षरशः म्हणजे नाट्यगृह तर फुल होतं, पण बाहेरसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर पब्लिक होतं की आम्हाला तो पाहायचा आहे, कशा पद्धतीने तो लागणार आहे, कसा दिसणार आहे, त्याची साऊंड सिस्टीम कशी असणार आहे, तो पडद्यावर दाखवणार आहात का अजून काही तुम्ही टेक्निकल गोष्टी त्याच्यात वापरणार आहे, हे सगळी उत्सुकता त्या रसिक प्रेक्षकांमध्ये आम्हाला त्यावेळेस पाहायला मिळाली.
हम्म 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 बर. वा वा वा. हम्म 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 हम्म
आणि खरंच खूप सांगायला आवडेल की त्याला भरभरून प्रतिसाद होता.
हम्म
मग तिथं प्रतिसाद आल्यानंतर आम्ही पुन्हा एक दोन आठवडे जाऊन दिलं आणि बालगंधर्वमध्ये, कारण का बालगंधर्व हा आमच्या पुणेकरांचा श्वास आहे आणि मानबिंदू आहे.
हम्म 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 मानबिंदू आहे तो आपला.
आणि मग परत आम्ही एकदा बल्लाळ साहेबांना विनंती केली की आम्हाला मराठी चित्रपट महोत्सव घ्यायचा आहे, आणि महोत्सव घ्यायचा आहे म्हणजे आत्ताचे चालूतले जे सिनेमे आहेत की जे मल्टिप्लेक्सला चालू आहेत तेच सिनेमे आम्हाला ह्या चित्रपटगृहात दाखवायचे होते की आणि आम्हाला थोडीशी तुलना करायची होती.
हम्म बर बर बर. हम्म कोणते दाखवलेत तुम्ही?
आम्ही त्याच्यामध्ये प्रशांत दामलेंचा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी आहे, हॅशटॅग तदेव लग्नम आहेत, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्यानंतर अल्ल्याड पल्ल्याड आहे, श्री गणेश आहे, असे पाणीपुरी होता.
बोंबिलवाडी. हा. बर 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 बर. वा वा. हम्म
हे सगळे चित्रपट आम्ही दाखविल्यानंतर सर अक्षरशः म्हणजे थांबायला सुद्धा जागा नव्हती दोन दिवस, इतकी गर्दी होती.
हम्म इतकी गर्दी. बर. हम्म
म्हणजे लोकांनी त्या दोन दिवसात इतका प्रचंड प्रतिसाद दिला. इतका बालगंधर्वची कॅपॅसिटी आहे नऊशे नव्वद.
बालगंधर्वची कपॅसिटी किती आहे? बर, मग सर्व सेट हाऊसफुल?
सगळे हाऊसफुल होते सर.
वा.
सकाळचा मॉर्निंग शो पासून रात्रीचा जो शो असतो, आम्ही दिवसाला साधारण पाच शो केले, पहिल्या दिवशी सुद्धा दुसऱ्या दिवशी सुद्धा.
बर. किती शो केलेत साधारण तुम्ही? वा वा वा. हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यामध्ये आम्ही मुद्दामून चित्रपटांचे वेळापत्र बदलले होते की जे चित्रपट साधारण सकाळी बघता नाही आले तो चित्रपट दुसऱ्या दिवशी
बर बर. ओके, म्हणजे लोक प्रेक्षकांना ते सोयीचं व्हावं. हम्म
सोयीचं जावं. मग कोण रात्री पाहायला आलं, कोण दुपारी पाहायला आलं, कोण सायंकाळी पाहायला आलं, आणि शंभर टक्के गर्दी होती.
बर. हम्म हम्म बर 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 बर. पण मग आता मला सांगा, तुम्ही पुण्यात तर हा उपक्रम यशस्वीपणे राबवला, पण आता खरी गरज आहे हा पूर्ण महाराष्ट्रात पोहोचण्याची, कारण महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी चांगली चित्रपटगृह नाहीत, जी सिंगल स्क्रीन आहेत ती बंद पडलेली आहेत. तर पुढचं तुमचं काम कसं सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रात ही योजना राबवण्यास?
शंभर टक्के आम्ही आत्ता आशिष शेलार साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन दिले, अजितदादांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे या या स्वरूपातलं की लवकरात लवकर या संदर्भात आम्हाला महाराष्ट्र शासनाकडनं जी आर निघाला की नाट्यगृहांमध्ये चित्रपट दाखविण्यास परवानगी द्यावी, तर शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की मराठी चित्रपटांना सोन्याचे दिवस येतील.
हम्म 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 बर बर. हम्म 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 बर.
आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने काय आहे की मराठी चित्रपट हा नाट्यगृहांमध्ये लावण्यासाठी कुठल्याही डिस्ट्रीब्युटरची गरज नाही आहे.
बरोबर.
कारण का बऱ्याच निर्मात्यांची ही सुद्धा ओरड असते की जर एखाद्या चित्रपटात जर सिनेमा लावायचा असेल तर सगळ्या गोष्टी डिस्ट्रीब्युटर थ्रू त्या होतात.
हम्म हम्म. बर.
पण तुम्हाला नाट्यगृहात जर सिनेमा दाखवायचा असेल तर तो अगदी कमी किमतीमध्ये आणि डायरेक्ट निर्माता लावू शकतो.
हम्म. हम्म.
मग त्याला तिथं डिस्ट्रीब्युटरची गरज नाही पडत.
बर. पण पण मला सांगा की चित्रपट आणि नाट्य म्हणजे नाटकाचं तंत्र वेगळं असतं, तर काही नाट्यगृह जी आहेत ती चित्रपट दाखवण्यासाठी पूरक आहेत का, आणि नसतील तर बदल करणार आहात का तुम्ही चित्रपटगृहात म्हणजे नाट्यगृहात?
शंभर टक्के ह्याच्यामध्ये कुठलाही बदल करायची गरज नाही आहे.
बर.
कारण का नाट्यगृहांमध्ये फक्त आम्हाला नाट्यगृह का हवं आहे, कारण का त्याची जी ॲवेलेबिलिटी आहे सोमवारपासून शुक्रवारपर्यंत बऱ्यापैकी नव्वद टक्के नाट्यगृह रिकामी असतात.
हम्म. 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 बर. बर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिकीट दरसुद्धा कमी ठेवता येऊ शकतो.
हम्म.
निर्मात्याला फक्त त्या नाट्यगृहाचं भाडं द्यायचं आहे एवढाच त्याचा खर्च आहे.
बरोबर.
आतमध्ये तो प्रयोग आम्ही एल ई डी स्क्रीनवर दाखवतो. एल ई डीवर पण का, कारण का याच्यामध्ये चित्रपट दाखवण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची एल ई डी असते, साऊंड सिस्टम पण थोडासा वेगळा असतो, तर ते निर्मात्यांना सोयीस्कर आहे हे करण्यामध्ये.
बर. हम्म. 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 बर. हम्म.
तर त्याच्यामध्ये आम्ही तसंच वापरलं आणि आम्ही एल ई डी स्क्रीनवरच आणि अत्याधुनिक डिजिटल चांगल्या साऊंड सिस्टीमवर आम्ही ते दाखवतो.
बर. म्हणजे तुमचे हे जे सगळे नाट्यगृहातले शोज होतील ते सोमवार ते शुक्रवारच होतील?
शंभर टक्के तेवढ्याच दिवसात होतील आणि घाबरण्याचं काही कारण नाही आहे.
बर. म्हणजे नाट्य निर्मात्यांनी घाबरण्याचं अजिबात कारण नाही. बर.
मध्यंतरी थोडीशी अफवा उठवली होती, पण नाही केलं.
तेच, हा, त्यामुळे आपण स्पष्टीकरण करूया हे.
मी मी प्रशांत दामले सरांनासुद्धा बोललो की मला सर तुम्हाला खरंच घाबरायचं कारण नाही आहे, कारण का आम्ही कोणीही नाटकाच्या तारखा पळवणार नाही आहेत.
हो. बर. बर. बर.
आमच्या निवेदनामध्ये सुरुवातीपासून अमित देशमुख असो, सुधीर मुनगंटीवार असो किंवा आत्ताचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब असो, आमच्या प्रत्येक निवेदनामध्ये प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हेच आहे की आम्हाला नाटकांचे शो सोडून आणि ते सुट्टीचे दिवस सोडून इतर दिवशी आम्हाला
हम्म. हम्म. पण मला सांगा, हे आणखी किती दिवसात महाराष्ट्रातल्या नाट्यगृहात चित्रपट दाखवता येतील? तुमचा पाठपुरावा चांगला सुरू आहे आता.
आमचा पाठपुरावा खूप जोरात सुरू आहे.
हम्म.
या संदर्भात मला अजून एक चांगली गोष्ट सांगावीशी वाटते की ह्या सगळ्याचा अहवाल आम्ही महाराष्ट्र शासनाला दिला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्या संदर्भात खाली जे सांस्कृतिक खात्याचे अधिकारी त्यांना बोलून घेऊन सांगितलं की या संदर्भातले पुढचे आदेश लवकरात लवकर काढा आणि हे प्रयोग आपल्याला करायचे आहेत.
हम्म. हम्म. दिलेला आहे. बर. हम्म. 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 बर. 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 ओके. बर. बर, मला आणखीन एक आता महत्वाचा मुद्दा होता की जे आपल्या प्रेक्षकांना माहिती व्हावं, नेमकी किती सिंगल स्क्रीन गेल्या काही वर्षात बंद पडली आहेत महाराष्ट्रातली आणि सध्या किती सुरू आहेत, नेमकं वास्तव काय?
खरं तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रात सिंगल थिएटरांची संख्या होती बाराशे.
बर.
ती हळूहळू हळूहळू कुठंतरी
हम्म.
शासनाच्या थोड्याशा जाचक अटी आहेत, त्या जाचक अटीतनं ती बंद पडत चाललेली आहेत. कोरोनाच्या अगोदरची संख्या पाहिली तर ती साधारण चारशे पंच्याहत्तर होती.
बर.
कोरोनानंतर ती इतकी झपाट्याने खाली आली. आज दोन हजार पंचवीस आहे. आज दोन हजार पंचवीसमध्ये सर फक्त अडीचशे थिएटर चालू आहेत.
काय सांगता?
फक्त अडीचशे. आणि ही खरंच खूप आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी प्रेक्षकांसाठी आणि मराठी चित्रपटांसाठी ही धोक्याची घंटा आहे.
आणि मी असं ऐक ऐकून आहे की पुणे हे सांस्कृतिक माहेरघर म्हटलं जातं, पण इथं एकही सिंगल स्क्रीन सध्या सुरू नाहीये म्हणे.
सगळे सिंगल थिएटर बंद आहेत, सगळी. आणि मी स्वतः महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी, ह्या सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी मी स्वतः तीन दिवस पुणेरी पाट्या घेऊन उभा होतो.
खूप तुम्ही व्हायरल झालात.
ती खूप गरज होती, कारण का मला वाटत होतं की आमच्या पुण्यामध्ये पुणेरी पाट्या प्रसिद्ध आहेत.
तुम्हाला प्रतिसादही चांगला
प्रतिसाद पण खूप चांगला मिळाला. अनेक लोक थांबून त्याचा व्हिडिओ घेत होते, त्याचे रील करत होते. आणि त्यातनं सुद्धा आम्ही महाराष्ट्र शासनाला थोडंसं एक लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रयत्न करत होतो की सिंगल थिएटरच्या बाबतीत सुद्धा ज्या जाचक अटी आहेत त्या लवकरात लवकर कमी करा, तर आपले सिंगल थिएटर वाचतील, नाहीतर शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रातली सिंगल थिएटर ही बंद होतील.
बरोबर. बरं, आता हे काम तर तुम्ही करताच आहात, नाट्यगृहांना चित्रपट जे काही करायचं आहे ते काम सुरूच आहे तुमचं. बाकी तुम्ही आपल्या चित्रपट क्षेत्रासाठी खूप काम करताय. थोडक्यात सांगा की नेमके कोणकोणते मुद्दे तुम्ही आता प्रामुख्याने अजेंड्यावर आहेत?
सुरुवातीला तर आमची तर हीच मागणी होती की महाराष्ट्रातील लोककलावंत खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्या लोककलावंतांसाठी स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर आर्थिक विकास महामंडळ हे स्वतंत्र केलं पाहिजे, कारण का मागच्या एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये अनेक महामंडळ झाली, पण अगदी तुमच्या पत्रकारांपासून सगळी महामंडळं झाली, पण लोककलावंतांसाठी असं स्पेसिफिक कुठेही महामंडळ नाही आहे. तर ते महामंडळ स्थापन करा अशी आम्ही आत्ता मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही आत्ता सध्या जे मराठी चित्रपट कान्सला जातात, गोवा फेस्टिवलला जातात, फिफला सिलेक्ट होतात, तर जे सिनेमे इथं सिलेक्ट होतात त्यांना डायरेक्ट महाराष्ट्र शासनाचं जे अनुदान मिळतं तिथं त्यांना डायरेक्ट त्या अनुदानामध्ये समाविष्ट करण्यात यावं. त्याच्यामध्ये अ ब क असा दर्जा आहे, तर त्या चित्रपटांना एक तर ब किंवा क दर्जामध्ये डायरेक्ट टाकण्यात यावं, त्याचं स्क्रीनिंग घेता कामा नये. हा एक विषय आम्ही आत्ता प्रामुख्याने करतोय. त्याचबरोबर आम्ही राज्य शासनाचे जे आत्ता पुरस्कार आहेत त्या पुरस्कारांची जी किंमत आहे, जी रक्कम मिळते ती सुद्धा खूप थोड्या प्रमाणात आहे, त्याच्यामध्ये सुद्धा दुपटीने त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी, हे देखील आता आम्ही जरा थोडंसं.
आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्येष्ठ कलावंत जे आहेत त्यांना चांगली मदत अजूनही मिळत नाही, त्याच्याबाबत काही काम करताय?
नाही, एक गोष्ट मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की महा वृद्ध कलावंतांना जी महाराष्ट्र शासनाची पेन्शन मिळते ही पेन्शनमध्ये आता सध्या जी वाढ झाली आहे ती पाच हजार आहे.
आणि ही पाच हजार करण्यामध्ये आदरणीय म्हणजे आमचा राष्ट्रवादी चित्रपट सांस्कृतिक विभाग असो आणि त्याच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे आमचे अर्थमंत्री अजितदादा असतील.
बर. बर. बर.
आम्ही हा प्रस्ताव अजितदादांकडे घेऊन गेलो. अजितदादांनी ते पाहिलं, अ ब क असे त्याचा पहिला दर्जा होता.
बर. बर.
त्याच्यात होते सत्तावीसशे पन्नास, त्याच्यानंतर बाराशे पन्नास आणि काहीतरी त्याच्यापेक्षा अजून कमी.
बर. हं.
तर हे सगळं पाहिल्यानंतर दादांनाच ते कुठंतरी वाईट वाटलं आणि मला म्हटले की अरे हे माझ्या शेतात काम करणाऱ्या मजुरापेक्षा सुद्धा ह्यांची खूप कमी पेन्शन आहे, तर ह्याच्यामध्ये आपण वाढ नक्कीच करूयात.
हं. हं. बरोबर. वाढ करायला हवी.
आणि मला खरंच सांगायला आवडेल, दादांनी ऑन the spot तिथं त्या पेन्शनमध्ये वाढ केली.
हां. हं. हं.
आणि मागच्याच लोकसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ती घोषणा केली आणि सगळ्याच वृद्ध कलावंतांना ती कॅटेगरी जी होती, कलाकारांना कुठली कॅटेगरी नसते, त्यांना कुठल्याही श्रेणीत घ्यायचं नाही असा आमचा पहिल्यापासूनचा होता.
हं. बर. बर, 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 बर. बर.
दादांचाही तेच होतं की कलाकारांना कुठली श्रेणी आली किंवा ग्रेड आली, कलाकार कलाकार आहे.
बर. हं. हं.
तर मग ते सगळं आम्ही कॅन्सल केलं, एकच ठेवलं कलाकार.
हं.
आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या कलाकारांना आज पाच हजार रुपये, म्हणजे लाडक्या बहिणीपेक्षा सुद्धा कलाकारांना चांगलं पेन्शन मिळते आणि ती पेन्शन पाच हजार रुपये आहे.
बर. बर, बर, बर. ओके. खूप छान. मला वाटतं की बाबासाहेब तुम्ही खूप चांगलं काम करताय आणि मला तुमची आवडलेली गोष्ट काय, तुम्ही तरुण आहात आणि त आजची तरुण पिढी ह्या प्रश्नांमध्ये लक्ष घालतीये, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही फक्त म्हणजे प्रश्न मांडण्यापुरते मर्यादित राहिलेला नाहीये, तुम्ही स्वतः रस्त्यावर उतरलात, फलक घेऊन उभारलात, जनजागृती केली आहे.
त्याचा फॉलोअप फॉलोअपसुद्धा आम्ही घेतोय.
तर मला वाटतं की असे कार्यकर्ते यायला हवेत, तर आपल्या नक्की चित्रपटसृष्टी, नाट्यसृष्टीला चांगले दिवस येतील आणि ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवायला मदत होईल.
नक्कीच
तर मला वाटतं की आजची ही मुलाखत ही फक्त आपली सुरुवात आहे. आपण वेळोवेळी भेटत जाऊ. तुम्ही तुमचे तुमच्याकडे जे काही प्रश्न येत राहील ते मांडत चला. तारांगण आपलं व्यासपीठ आहे, त्याच्यावरून आपण सर्व वाचकांपर्यंत पोचूया.
नक्कीच.
तर तुम्हाला ह्या कामासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you.